अरे नेमकी गाडी बंद पडली कोपऱ्यावर, त्यात हा अचानक पाऊस. हां, नाही देवस्थळींकडे आलो आहे, ते डॉक्युमेंटरी व्हिडिओचा पेनड्राईव्ह द्यायचा आहे ना. हां, तो द्यायला. हो, कोणी बाई आहे तिथे म्हणाल्या, त्यांच्याकडे द्या, संध्याकाळी घेतो मग मी. हो हो हो. नाही, पाऊस थांबला की येतो मी. हां हां, पाऊस थांबला की येतो मी. आणि तुम्ही उद्या शूटिंगची तयारी केली ना? हो हो हो, चलो बाय.
शेखर,
सुमी, सुमती, तू इथे कशी?
एका महिन्यासाठी पोस्टिंग झाली आहे माझी इथं. ये ना, तू आत ये. ये ना.
नको, मीच सतत आत येत राहिलोय. तू कधीही उमरा ओलांडून बाहेर आली नाहीस.
प्लीज
नको. ये.
ये ना प्लीज. पाऊस थांबला की जा.
बाहेरचा पाऊस काय कधीही थांबेल ग, पण मनातला पाऊस कधीच थांबत नाही. आपल्याला भिजतच भटकावं लागतं आयुष्यभर.
पाऊस थांबायची वाट कोण बघतं रे? प्रत्येकालाच घाई असते पटकन आसरा शोधायची. ये ना. साधे पाय जरी भिजले तरी नाक लगेच गळतं तुझं. 15 वर्षानंतर भेटलायस, प्लीज आत ये. बस बस
हो.
बस, मी पाणी घेऊन येते.
घरात दुसरं अजून कोणी नाही? घरात दुसरं अजून कोणी नाही?
नाही अरे, काही दिवसांसाठीच आले ना, घर भाड्याने घेतलंय.
तू अजूनही चाफा आणतेस?
तुला आवडतो ना, म्हणून तेव्हा सुद्धा न चुकता रोज आणायचे. ती सवय कधी सुटलीच नाही. अरे, काही सवयींची व्यसनं होतात, काही व्यसनं सुगंधी असतात, दरवळत राहतात आयुष्यभर.
तुला आठवतं, ठाणे स्टेशनला आपण पहिल्यांदा भेटलो तेव्हा त्या फुलवाल्या आजीकडून तू मला त्या पानाच्या टोकरीतून ओंजळभर चाफा दिला होतास.
अरे वा, तारखा, वार, गिफ्ट्स दिला घेतल्याचे दिवस कधीच लक्षात न राहणाऱ्याला ओंजळभर चाफा लक्षात राहिला की.
काही ओंजळी कधीच रित्या होत नाहीत अगं, कितीही हात झाडले तरी. आणि आठवणींचं म्हणशील तर आपण कायमचं एकत्र राहायचं म्हणून ठाणे स्टेशनला भेटणार होतो. आपण भेटलो तेव्हा तू काय म्हणालीस? आजपासून तुझा माझा मार्ग वेगळा, तू नको आहेस मला आयुष्यात. आणि एकदाही मागे वळून न बघता निघून गेलीस. ती चाफ्यांची ओंजळ घेऊन रात्रभर मी तुझी वाट बघत राहिलो. गेली 15 वर्ष हा चाफा गंधाळतोय आणि मला बंबाळ करत राहतो.
मी कॉफी आणते. ह्याला काय माहिती नेमकं काय काय घडले. ह्याला काय माहिती नेमकं काय काय घडले. ह्याला जाऊन सांगावं का की मी अजून लग्नच नाही केलं, तुझीच वाट बघत थांबले, पण तू परतच नाही आलास. मी अजूनही तुझीच वाट बघते.
एकदा त्याला विचारून खात्री करावी का? शेखर, तू अजूनही अजूनही कमी साखरच कॉफी घेतोस का की?
सुमती, सॉरी हां, म्हणजे मी काही विचार न करता ओरडलोच डायरेक्ट तुझ्यावरती. इतक्या वर्षात कोणाशी हा विषय बोलू शकलो नाही ना, बोललोच नाही, म्हणून ओघात एक्स्ट्रीमली सॉरी. हां,
ठीक आहे रे. प्रत्येकाला ना आपलीच बाजू खरी आणि योग्य वाटत असते. मुळात समोरच्याची सुद्धा काही बाजू आहे हेच विसरतो आपण, जसं तू विसरलास. ठीक आहे, आणि तुला तरी कुठे भांडता येतंय. आता हे जे काय बोललास ते तेवढंच.
खरंय, मोठ्याने बडबडणारा, शिव्या देऊ शकणारा, ओरडणारा, आग ओकणारा लवकर मोकळा होतो ग, जशी तू झालीस. माझ्यासारखा विचार करणारा माणूस, चिंतनशील माणूस आयुष्यभर ते सगळं साठवून फिरत राहतो. आयुष्यभर सतत त्या ठसठसणाऱ्या जखमा. असं वाटतं कुणीतरी यावं आणि टाचणी मारून मोकळं करावं, भळभळून वाहावं सगळं, पण नाही सापडत अगं कोणीच.
प्रत्येक ठसठसणारी जखम ही कुणा दुसऱ्याच्या टोचण्याने मोकळी होईलच असं नाही. काही जखमा या आपल्यालाच आतल्या आत सुकवाव्या लागतात आणि काही जखमा या अश्वत्थाम्यासारख्या आयुष्यभर सोबत व्हायच्या. मी कॉफीचं बघते. आणि काही जखमा या अश्वत्थाम्यासारख्या आयुष्यभर सोबत व्हायच्या. मी कॉफीचं बघते.
हिला सगळं खरं सांगून टाकलं तर? पण नको, आता ती सेटल दिसते. नवरा, मुलं बाळं सगळं छान चालू असेल. उगाचच आपल्यामुळे सगळं डिस्टर्ब नको व्हायला. आपलं दुःख आपल्यासोबत.
तरीही लग्न झालंय का एकदा खात्री करून घ्यावी का? हातात अंगठी नाही, मंगळसूत्र नाही, बांगड्या काहीच. कुठेतरी असेल काय?
काही हवंय का?
हां, मग
काही हवंय का तुला? काय शोधतोयस?
हे चार्जर पाहिजे होतं.
चार्जर? अरे एकच आहे, पर्समध्ये असतो, ऑफिसला पण तोच नेते. हाच मोबाईल आहे ना?
हो.
मंगळसूत्राकडे बघतोय खरा, पण याला आठवलं असेल का हे यानेच घेतलेलं मंगळसूत्र आहे आणि मी ते अजून सोबत घेऊन फिरते. तसाही विसरभोळाच आहे.
माझ्यासमोर मंगळसूत्र काढून ठेवलं म्हणजे तिला हे सुचवायचं असेल का की तिचं लग्न झालंय? लग्न झालं असतं तर हे मंगळसूत्र गळ्यात घातलं असतं, बाहेर का ठेवलं हिने? एकदा विचारावंच का सगळं? तुला नाही आणलीस कॉफी?
तू निघून गेलास आणि काही दिवसातच कॉफी सोडली मी कायमची. कॉफीच्या गंधात तू दरवळायचास आणि त्यातही अर्धी अर्धी कॉफी घ्यायची सवय. तो अर्धा रितेपणा छळायचा मला. मग कळलं जिथे जिथे कॉफीचा गंध येतो तिथे तिथे मी अडखळते, गतिहीन होते. म्हटलं इथून पुढे कॉफी आपल्याला सूट नाही होणार. सोडली.
कसं आहे बघ ना, एखादी गोष्ट आपल्याला मनापासून आवडते, अगदी जीव जडतो, पण कदाचित शेवटपर्यंत साथ देता येणार नाही किंवा सूट नाही होणार म्हणून सोडतो आपण. मग ती कॉफी असू देत किंवा माणूस.
काही गोष्टींना पर्याय नसतो.
पर्याय, ऑप्शन ऑप्शन नसतो ना तोपर्यंतच एखादा माणूस आपल्याबरोबर राहतं. ऑप्शन मिळाला की ते तुम्हाला कधीही सोडू शकतं, मग तुम्ही कितीही प्रेम करा त्याच्यावरती.
मगाचपासून टोमणे मारतोयस. हे सगळं जे घडलं त्यात चूक फक्त माझी आणि तुझा काहीच दोष नाही असं म्हणायचंय का तुला? हे बघ, तू स्ट्रगलर होतास आणि मी बँकेत नोकरी करत होते. माझ्या घरचे तयार नव्हते, पण तुला घाईच झालेली, थांबायलाच तयार नव्हतास तू.
हो, मला घाई लागली होती, कारण तुझ्याकडे एक ऑप्शन तयार होता.
ऑप्शन? कसला ऑप्शन? एवढंच ओळखलंस का मला? मी मान्य करते की घरी जेव्हा तो सगळ्यांसमोर भेटायला आला तेव्हा मला त्याला नकार नाही देता आला, पण दुसऱ्या दिवशी त्याला जाऊन मी चोख सांगितलं की मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. त्यानेही ते मान्य केलं आणि तो निघून गेला. पण तू या गोष्टीचा किती तमाशा केलास?
मी तमाशा केला? आता आपल्या वाटा वेगळ्या, तू निघून जा हे तूच म्हणालीस.
हो म्हणाले मी, पण तू सुद्धा ठीक आहे म्हणून लगेच निघून गेलास. जसं काय तुला तेच हवं होतं. आणि इथे येऊन रत्नागिरीत छान सेटल झालास. ठाण्याला परत येऊन माझं काय झालंय हे बघावंच नाही वाटलं तुला? तुला कधीच नाही वाटलं खरं कारण जाणून घ्यावं, पुन्हा एकदा भेटावं, नातं नव्याने जोडता येतंय का ते बघावं. कारण तुझं तर इथे सगळं छान होतं ना, तुझी कला, समुद्र, आणि आता तर सगळंच सेटल असेल. मी भटकते लोकलमध्ये लटकत एकटीच.
एकटीच? एकटीच म्हणजे?
एक मिनिट हा. हॅलो.
फोनवरून तरी वाटतंय नवऱ्याचाच फोन असावा. असो, फार काळ नको थांबायला इथं, उगाच तिला त्रास नको.
हां बाबा, आहे माझ्या लक्षात, आवरून सुद्धा झालंय माझं, पण जरा माझ्या ओळखीचे एक जण आले म्हणून थांबले मी.
नको, आपण इथेच थांबायला हवं. नंतर पुढे उगाच त्रास, वाद. त्यापेक्षा प्रियाला मेसेज करून बोलावून घेतो इथून, गेलेलं बरं.
हो जाते, डोंट वरी. ठीक आहे, बाय. सॉरी हां, मगाशी माझा आवाज जरा वाढला. खरं तर 15 वर्ष झाली त्या विषयाला, आता नको बोलायला त्याच्यावर.
हो खरं आहे. काही प्रश्न अनुत्तरितच राहिलेले बरे असतात. न सुटलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधत राहणं, अंदाज बांधत राहणं, यांना दिवस ढकलता येतात. खरं तर स्वतःला दोष देता येतो, समोरच्यावर चिडता येतं. एकंदरीत काय, जगणं ढकलत राहता येतं.
अनेकदा ना मला कळतच नाही, तू हे असं बोलतोस ते स्वतःबद्दल बोलतोस की जनरल? तसाही तू लेखक दिग्दर्शक, त्यामुळे तुझ्या अनेक वाक्यांवर मी नेहमीच निरुत्तरच होते.
असं निरुत्तर वगैरे कोण होत नसतं ग. माणसं एकतर माघार घेतात किंवा स्वीकारतात, पण यातलं नेमकं काय केलंय हे सांगत नाहीत किंवा लपवून ठेवतात. असो, गेले काही दिवस मी फिलॉसॉफरच झालोय खरं तर, फिलॉसॉफिकलच बोलतोय. म्हणजे गेली 15 वर्ष मी कदाचित तत्वज्ञानच सांगतोय लोकांना.
माणूस जेव्हा स्वतःशी जगण्याशी झगडून उभा राहतो ना, तेव्हा त्याचं साधं बोलणं सुद्धा तत्वज्ञानच वाटतं. फिलॉसॉफी म्हणजे तरी दुसरं काय असतं? मग सध्या काय करतोस? नाटक, सिनेमा, लेखन?
सगळंच. इथे एक कॉलेज आहे, त्याच्या फिल्म अँड ड्रामा डिपार्टमेंटचा HOD आहे मी. चांगला पगार आहे, उत्तम चाललंय सगळं. खरं सांगू, आपण वेगळे झालो ना आणि मी इथं आलो, त्यानंतर लगेचच मला हा जॉब लागला, 6 महिन्यातच. तेव्हा वाटलं अपॉइंटमेंट लेटर घ्यावं आणि तुझ्या घरी यावं, तुझ्या घरच्यांना दाखवावं, तुला दाखवावं आणि तडक तुला घेऊन कायमचं इकडे यावं.
मग का नाही आलास?
तुझे शब्द कानात वाजत राहिले अगं, आणि माझा इगो आडवा आला.
खरं तर तुझ्या अपॉइंटमेंट लेटरची किंवा नोकरीची गरज नव्हती. अरे फक्त तू आला असतास तरी.
मला कप घ्यायचा होता. प्रेम ही खूप गोड गोष्ट आहे रे. ती म्हणजे फक्त जगण्यातली फुलं नव्हेत, झाडाला सुगंधित करणारी, त्याची शोभा वाढवणारी ती मोहर आहेत आणि तीच पराग आहे. झाडाचं अस्तित्व आहे ती. जसं प्रेम आणि नातं हे जगण्याचं मूळ तत्व आहे, तेच जर हरवलं तर लाकडं आणि आपण ह्यांच्यात काय फरक आहे? आपण ना प्रेमामध्ये इगो आणतो, चिडलेल्या अवस्थेत वाटेल ते निर्णय घेतो, समोरच्याला उलट सुलट बोलतो, नातं प्रेम यांचं फार वाटोळं करून टाकतो आणि मग आयुष्यभर पश्चातापाची ओझी वाहत राहतो. आणि एवढं सगळं करून सुद्धा चूक आपली आहे हे सांगायचं नाही, दाखवायचं नाही. का? तर अहंकार.
आणि हे कळेपर्यंत वेळ निघून गेलेली असते. माणूस जेव्हा आपलं असतं ना, आपल्या हक्काचं असतं, तेव्हा आपण त्याच्याशी कसंही वागतो, काहीही बोलतो. चिडला तर म्हणतो गेली तर गेली, मला नाही फरक पडत, ती अशीच बोलली मला, तो असाच बोलला मला. एकमेकावर आरोप करायचे. जेव्हा ते माणूस निघून जातं ना, खरं खरं निघून जातं ना, तेव्हा आपल्याला कळतं आपण माणूस नाही गमावलंय, आपलं आयुष्य गमावलंय. पण तोपर्यंत आपण लांब निघून गेलेलो असतो.
कदाचित आपण फार लांब नसतो गेलेले, हाकेच्याच अंतरावर असतो. पण पहिल्यांदा हाक कोणी मारायची इथे फसतो आपण. मी मारायला हवी होती हाक.
नाही, कदाचित मला हाक मारणं जास्त सोपं होतं.
आत्ता आत्ता मारायला हवी का हाक?
हां.
मी कप ठेवून आलो. एकदा विचारावं का त्याला? कदाचित त्याचं लग्न झालंही नसेल. झालं असेल तर ठीक आहे, पण आता प्रेमात इगो नको आणायला. एकदा काय ते विचारून मोकळं होऊया.
अधिक तर नाती, प्रेम हे इगोमुळे, अहंकारामुळे आधी सुरुवात कोणी करायची यातच संपून जातात. हां प्रिया, आली आहेस का?
शेखर, शेखर, मला मला
हां, एक मिनिट हा जरा. हां, हे बघ अगं, हां पहिल्या माळ्यावर. हां हां, आलो आलो, लगेच येतो खाली. हां बोल ना.
छान आहे तुझी बायको.
आता हिला कसं सांगू ही माझी बायको नाही, असिस्टंट आहे. मी अजून अगं तुझ्यावरच प्रेम करतोय. मी तुझ्यासाठी लग्न नाही केलं. मी अजूनही तुझीच वाट बघत बसलोय. आता इकडेच आहेस तर कॉलेजवर एक दिवस येऊन जा.
नाही अरे, उद्याचा शेवटचा दिवस, परवा जाईन मी परत ठाण्याला.
चल, जायला हवं मग आता मला.
हं.
मग आता.